Satara news. निर्भीड व निष्पक्ष बातमी देणारं एकमेव व्यासपीठ.
शिवेंद्राच्या वाढदिवसानिमित्त तुम्ही पोस्ट केली महाराज साहेब, आज काय भेट वगैरे देणार का त्यांची?
पोस्ट केली केली हो केली. भाऊ आहे माझा, करणार. भाऊ आहे माझा, करणार. भाऊ आहे माझा, करणार. भाऊ आहे माझा, करणार. हो केली. भाऊ आहे माझा, करणार. चल जाणार त्याला. इथनं झालं की त्याच्या घरी जाऊन, त्यांच्या घरी जाऊन त्याला बुके देणार. फक्त एकच आहे माफक अपेक्षा, एक केकच केक तरी नाही दिलं तर हिसकून घेणार केक. मी स्वतःच केक घेऊन जाणार.
धन्यवाद महाराज.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.